नमस्कार मित्र हो, Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज दशांशाची वजाबाकी कशी करायची ते पाहणार आहोत. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण दशांशाची बेरीज कशी करायची ते पाहिलेलं आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची Link या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून आपण दशांशाची बेरीज पाहू शकता. दशांशाची वजाबाकी यासाठी पहिलं उदाहरण आपण या ठिकाणी घेऊया. 52.92 वजा 3.71. काय करायचे? दशांशाची बेरीज असू द्या किंवा वजाबाकी असू द्या, महत्वाचं काय आहे, गणिताची मांडणी अचूक करणं गरजेचं आहे. सुरुवातीला काय करायचं त्यासाठी, तर या ठिकाणी जी पहिली संख्या दिलेली आहे पहिल्या संख्येचं लेखन करून घ्यायचं. पहिली संख्या काय आहे, 52.92. हे लिहिण्यासाठी तर फार काय अवघड नाही, आपण सहज लिहू शकतो. यानंतर प्रश्न पडला दुसरी जी संख्या आहे ती कशी लिहायची, त्याच्यामध्ये फार अडचणीची गोष्ट असं काही नाही. काय करायचं, दुसरी संख्या लिहिते वेळेस हा जो दशांश चिन्ह आपल्याला दिसतोय तो दशांश चिन्ह या दशांश चिन्हाच्या खाली देऊन घ्यायचा. हे पण सोपंच आहे. यानंतर काय करायचं आपल्याला, दशांशाच्या डावीकडचा अंक कोणता आहे पाहायचंय. दशांशाच्या डावीकडे 3 आहे, आपण दशांश चिन्ह या ठिकाणी दिलंय, त्याच्या डावीकडे 3 लिहून घ्या. उजवीकडे कोणते अंक आहेत, उजवीकडे 7 आणि 1 आहे, आपण या ठिकाणी 7 आणि 1 देऊन घेऊया. ठीक आहे. यानंतर चिन्ह कशाचं, वजाबाकीचं, कारण गणित वजाबाकीचं आहे. आता आपण जसं नेहमी वजाबाकी करतो त्याच पद्धतीने वजाबाकी करायची. 2 मधून 1 जर कमी केला 1 राहतील, 9 मधून 7 कमी केले 2 राहतील. आता या ठिकाणी 2 मधून 3 कमी होणार नाही, मग काय करायचं, या 5 मधला एक अंक इथं घ्या, 12 झाले, 12 मधून 3 गेले 9 शिल्लक राहतील. आता या ठिकाणी किती राहिले, दिसायला 5 जरी दिसत असले तरी एक अंक आपण बाजूला घेतलाय म्हणजे त्या ठिकाणी 4 अंक राहिले. याच्या खाली काहीच नाही म्हणजे 0 आहे. आपण काय लिहिलं, 4 ला 4 लिहिलं, वजाबाकी तर केली पण राहिलं काय यामध्ये, तर दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह देणं गरजेचं आहे. मग आपलं उत्तर काय आलं, 49.21. तुम्हाला लक्षात आलं असेल, आपण बेरजेला जशी मांडणी करतो अगदी तशीच मांडणी आपल्याला वजाबाकीमध्ये करायचं आहे आणि आपल्याला ते उदाहरण सोडवायचं आहे. यानंतर आपण दुसरं उदाहरण या ठिकाणी पाहणार आहोत. दुसरं उदाहरण समजा असं आहे, 48 वजा 3.27. अगोदरच्या उदाहरणापेक्षा हे उदाहरण थोडंसं वेगळं वाटत असेल. यामध्ये काय दिलेलं आहे, पहिली संख्या 48 आहे, यामध्ये कुठंच दशांश चिन्ह दिसत नाही, आणि जी दुसरी संख्या आहे त्यामध्ये आहे 3.27. अशा वेळेस काय करायचं, 48 या संख्येमध्ये जरी दशांश चिन्ह दिसत नसेल तर तो दशांश चिन्ह शेवटी असतो. म्हणजे आपण 48ला कसं लिहू शकतो? 48.0. ठीक आहे. एखाद्या संख्येला जर दशांश चिन्ह दिलं नसेल तर तो दशांश चिन्ह शेवटी लिहायचा आणि त्या दशांशाच्या पुढे 0 अंक घ्यायचा. आता आपण दुसरी संख्या लिहून घेणार आहोत. वजाबाकी करत असते वेळेस दशांशाखाली दशांश द्या, दशांशाच्या डावीकडचे अंक डावीकडं आणि उजवीकडचे अंक उजवीकडं. या ठिकाणी 2 आणि 7 लिहिलं. वजाबाकीची क्रिया करायची. ज्या ठिकाणी रिकामी जागा आहे तिथे 0 देऊन घ्या. ठीक आहे. आता आपण वजाबाकी करणार आहोत. शून्यातून 7 जाणार नाही. हाताचा घेण्यासाठी आपण बाजूला गेला. 8 मधून 1 इथं घेतला, 10 झाले. 10 मधून 1 अंक इथं घेतला, या ठिकाणी 10 झाले आणि इथं 9 झाले. 10 मधून 7 गेले, 3 राहतील. या ठिकाणी 9 शिल्लक आहेत. 9 मधून 2 गेले, 7 राहिले. आता राहिला प्रश्न काय, इथं किती राहिले? दिसायला तरी 8 दिसू लागलेत, पण या ठिकाणी शिल्लक आहेत 7. 7 मधून 3 गेले, 4 राहिले आणि 4 मधून 0 गेले, 4 राहिले. दशांशाला.